बीडमधील सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ पुण्यामध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात येतोय. मी सध्या पुण्यातल्या लाल महाल परिसरात आहे आणि याच लाल महाल परिसरातून लाल महालाच्या परिसरापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा जनआक्रोश मोर्चा जो आहे तो त्या ठिकाणी धडकणार आहे आणि आपल्या सोबत ही सर्व मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आज पुण्यामध्ये जनआक्रोश मोर्चा निघतोय. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून संतोष देशमुख आणि परभणीतल्या घटनेतील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी अनेक आंदोलनं केले जात आहेत. आज पुण्यात आंदोलन होतंय, काय सांगाल?
खरं तर बघितलं तर महाराष्ट्राची परिस्थिती एवढी बिकट आहे की ज्याप्रमाणे ते म्हणतात बिहारचा विकास करतायत, तर महाराष्ट्र अधोगतीला लागलेला आहे. कारण ते महाराष्ट्राचे मंत्री आहेत, हे प्रत्येक मंत्री बऱ्यापैकी मंत्री, ऐंशी टक्के मंत्री हे गुंड प्रवृत्तीचे आहेत आणि या गुंड प्रवृत्तीच्या मंत्र्यांचे चेले हे अशा प्रकारचे उद्योग करून महाराष्ट्रातील जनतेची सर्वसामान्य जी नाळ जोडलेली आहे, जे समाजाचं काम करतात अशा लोकांची हत्या ते करण्याचं पाप या ठिकाणी स्वतः करतात ते. आणि या पापाचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व समाजाची जनता रस्त्यावर उतरलेलो आहोत. या सरकारला आम्ही जाब विचारतोय की या तुम्ही ज्या यांना कराडला किंवा मुंडेंना पाठीशी घालताय, या आरोपींना पाठीशी घालताय, जनतेला न्याय हवाय, या न्यायासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे.
मुंडे आणि कराड यांना पाठीशी घातलं जाते असा थेट आरोप तुम्ही करताय, काय वाटतं कोण पाठीशी घालतंय यांना?
आजचे राज्यकर्ते हे नालायक राज्यकर्ते हे वीस वीस दिवस पंचवीस दिवस पंचवीस दिवस आरोपी सापडत नाहीत. हे अपयश कोणाचं? सरकारचं ना. आज या ज्या पद्धतीने कामकाज चाललंय की एवढ्या निगरूनपणे संतोष देशमुखांना मारण्यात आलं. आज पोलीस कस्टडीत सोमनाथ सूर्यवंशींचा खून होतो आणि याच्यावर कोणीच काय बोलत नाही. एवढं नेडवलं गेंड्याच्या कातडीचे झालेत का? एक आज जनता जनतेचा आक्रोश एवढा बाहेर पडतोय, पण यांना कुठंच लाज लज्जा नाहीये की आज इतके दिवस त्या माणसांचे बळी गेल्यानंतर एवढी जनता मनापासून याच्यात रागराग करते. हा राग सरकारला कळत नाही का? आज जर आम्ही आम्हाला ही वेळ येते की रस्त्यावर उतरून जन आक्रोश मोर्चा काढायची, तर मग हे सरकार कसं काय? यांना जर जनतेच्या भावना कळत नसल्या तर मी म्हणतो इंग्रज दीडशे वर्ष राज्य करून गेले. मी म्हणतो आता या माध्यम या माध्यमातून आम्हाला कुठेतरी आमची राग व्यक्त करायला संधी तरी मिळते. यात हे दीड वर्षात हे बाहेर येतील, यांना कळणार नाही. कारण आज प्रत्येक घराघरात आग लागली की आज संतोष देशमुख एक सरपंच त्या गावच्या भल्यासाठी, त्या समाज बांधवांसाठी लढताना जर बळी जातोय तर माझ्या कार्यकर्त्यांनी काय मेसेज घ्यायचा की कोणासाठी भांडण नाही.
सातत्याने एक आरोप केला जातोय की खरंच बीडचा बिहार होतोय का? होतोय का बिहार?
हो, नक्की बिहार होतोय. या सुजलाम सुफलाम मध्ये या आपल्या महाराष्ट्रामध्ये चालले तरी काय? आज कोण सुरक्षित आहेत? आज सुरक्षित कोणी नाही या महाराष्ट्रात. नाही महिला सुरक्षित, नाही जनता सुरक्षित.
ना महिला सुरक्षित ना जनता सुरक्षित. तर आमची एकच मागणी आहे, जो कोण नराधम तो नराधम वाल्मिक कराड याला फाशी मिळाली पाहिजे आणि परभणीचे आमचे सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रामधली जनता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
बाबा, तुम्ही कुठून आलात?
हा, परतो.
बर, एवढ्या लांबून या आंदोलनासाठी आलात?
हा, आंदोलन सर.
बर, का का बरं यावं वाटलं या आंदोलनाला?
आंदोलनाला काय, त्याला मारलं ना धनाजी मुंड्याच्या सांगण्याहून.
बर, त्यांच्या सांगण्यावरून मारलं असं तुम्हाला वाटतंय?
हो हो हो.
बर, काय आता पुढे न्याय मिळाला नाही तर काय करायचं?
नाही मिळालं तर आम्ही म- उपोषण करू, आम्ही उपोषण.
पोषण.
हो, जल जल समर्थ उपोषण करू आम्ही.
बर,
आम्ही उपोषण नाही करणार, आम्ही त्या गोष्टीचा पाठपुरावा करणार.
हा,
आम्ही त्या गुन्हेगारांना सोडणार नाही कायद्याप्रमाणे. हे असं सोडलं म्हणून समजा नका. आम्ही Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशीला ही महाराष्ट्रातली जनता न्याय देणार. सरकार हे षंढाचं सरकार आहे, हे महायुतीचे सरकार आहे ना, षंढ नपुसंक सरकार आहे.
आपल्या सोबत काही तरुण देखील आहेत जे या ठिकाणी घोषणा वगैरे देत आहेत. आपण त्यांच्या सोबत देखील बातचीत करतोय. तरुण तरुण देखील मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झालेला आहे. नेमका जन आक्रोश मोर्चा कशा पद्धतीने असणार आहे आणि या ठिकाणी अजूनही न्याय मिळेल अशी तुम्हाला खात्री वाटते?
हा, नक्कीच खात्री वाटते. आपण ज्या ठिकाणी आता उभे आहेत <clears throat> तो म्हणजे लाल महल. लाल महल तुम्हाला माहिती आहे की शाहिस्ते खानाला इथून छत्रपती शिवाजी महाराजांनी पळून लावलेलं आहे, त्याची बोटं छापली होती, छाटली होती. आजही बीडमध्ये तसाच प्रकारे एक शाहिस्ते खान बीडमधल्या सामान्य जनतेवर अन्याय करतोय, क्रूरपणे त्यांची हत्या करतोय. तुम्ही संतोष देशमुखांना जर पाहिलं तर त्यांना कशा पद्धतीने मारले, त्यांचे डोळे जाळली जाळली गेली आहेत. त्यांना जेव्हा पाणी मागितलं तर त्यांच्यावर काहीतरी वेगळ्या प्रकारचं जल किंवा काहीतरी त्यांच्या तोंडात टाकण्यात गेलं. त्यांच्यावर पाठीवर जर तुम्ही बघितलं तर इतक्या क्रूरपणे खुनांनी मारलेलं गेलेलं आहे. तेव्हा त्यांना पाठीवर मारून त्यांच्या जे छाताडे आहेत ते बाहेर आणण्याचा असं के म्हणजे ह्या पद्धतीने मारले. त्यांना परत व्हिडिओ कॉलवर कोणीतरी बघतंय ही घटना अशी व्हिडिओ कॉलवर दाखवलंय, अशी घटना घडतीये. तर आम्हाला फक्त आम्हाला ज्या बीडमध्ये आमच्या जो शाहिस्ते खान आहे त्याला परत छाटायचंय, त्यासाठी आम्ही जमा झालो इथं.
कोण आहे हा शाहिस्ते खान?
सगळ्यांना माहितीच आहे, वाल्मिक कराड आरोपीच ना, आताचा आका कोण आहे आपल्याला पण माहिती आहे. हे सगळे जग जाहीर आहे, तरी सुद्धा जग जाहीर असून सुद्धा जर त्यांना शिक्षा नसेल होत तर कुठे ना कुठे न्यायव्यवस्था ही खंडित झालेली आहे, आपल्याला कळलं पाहिजे आणि त्यासाठीचा मोर्चा काढलेला आहे आपण.
आणि या सगळ्यांमध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने आता पुण्यामध्ये समस्त मराठा बांधव असतील किंवा सगळे जे या घटनेचे ज्यांना निषेध वाटतो असे सगळे नागरिक या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहेत. या मोर्चाला सुरुवात होणार आहे. तर एकूणच काय काय कशा पद्धतीच्या मागण्या आपण या सगळ्या सरकारकडे करतोय?
आपण मागणी करतोय फक्त न्याय मिळवण्याची, जे आपले Santosh Deshmukh आहेत त्यांच्या न्यायासाठी. परत अजून जे म्हणजे काही बांधव आहेत त्यांच्यासाठी पण आपण न्याय मागतोय.
सोमनाथ सूर्यवंशी.
हा, सोमनाथ सूर्यवंशी त्यांना पण.
कारण की आमच्या बीडमध्ये ज्याप्रमाणे शाहिस्तेखान निर्माण होत आहेत, आज जे बीडमध्ये आहेत उद्या अजून महाराष्ट्रात तयार होतील, उद्या भारतात तयार होतील. ह्यांना जर आताच आळा घातला नाही तर हे पुन्हा मुघल राज्य येण्यासारखं घटना घडतील.
नक्कीच एकीकडे सगळीकडे बोललं जाते की बीडचा बिहार होतोय आणि अशामध्ये ज्यावेळेस ही घटना पहिल्यांदा घडली त्याच्या पहिल्या आठवड्यातच निषेध देखील मोठ्या प्रमाणावरती नोंदवला जात होता की मंत्रिमंडळ स्थापन व्हायचं होतं आणि अशामध्ये त्या बीडमधील प्रस्थापित असणाऱ्या लोकांजवळ मंत्रिपद देऊ नये अशा पद्धतीची मागणी मराठा समाज करत होता. आज ते सत्तेत आहेत, मंत्री झालेले आहेत, काय भावना आहेत नेमक्या?
नाही, मुळामध्ये ही एकदमच सुरुवातीला फार एक दोघांनी मागणी केली होती त्या मंत्र्याची मागणी म्हणजे राजीनाम्याची. मन दोन म्हणजे बहीण भावापैकी पंकजाताईचा राजीनामा अजूनपर्यंत कुणीही मागितलेला नाही, मागितला तर फक्त धनंजय मुंडेंचा. ह्याचा अर्थ असा आहे की आम्ही काय त्या वंजारी समाजाच्या सगळ्या नेतृत्वाच्या विरोधात आहे असं नाही. दुसरा मुद्दा, धनंजय मुंडेंचा सुद्धा राजीनामा सर्वव्यापी कधीच मागायला चालू झाला तर नागपूरमध्ये तुमच्यासारख्या पत्रकारांनी धनंजय मुंडे साहेबांना प्रश्न केला की वाल्मिक कराड नेमका कोण आहे, तो तुमच्या जवळचा आहे का? हो, माझ्या जवळच आहे, माझा माणूस आहे तो. त्यांनी ज्यावेळेस असं ठासून वाल्मिक माझाच माणूस आहे आणि मी त्याच्या पाठीमागे उभा राहणार अशी जी काय हमी भरली, त्यानंतर मात्र चौकशीमध्ये बरोबर अडथळे हे निर्माण करणार म्हणून धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा मागण्याची भूमिका समाजाने घेतली. आणि हे एकाच नाही, सगळीकडे घेतली. मग तुम्ही वंजारी समाजातले नेते असतील, तेली समाजातले नेते असतील, आमदार असतील, सगळ्या समाजातल्या नेत्यांनी, कारण ही जी काही हा जो काही खून झालाय हा मानवतेला काळीमा फासणारा खून आहे. आपण मोगलांच्या काळातले खून ऐकायचो, बरोबर तर त्यांचे ऐकायचो, त्यापेक्षा ही वाईट परिस्थिती आता त्या संतोष देशमुखांच्या बाबतीत केली. अशा लोकांना फाशी झाली पाहिजे.
वाल्मिक कराड यांच्या विरोधात खरं तर खंडणीच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. अशांमध्ये या त्यांनी ज्यावेळेस ते सीआयडी ला शरण आले त्यावेळेस त्यांनी एक व्हिडिओ बनवून प्रक्षेपण केलं त्याचं की संतोष भैया यांच्या हत्येमागचे जे कोणी खुनी असतील, जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात शिक्षा व्हावी. एकीकडे ते स्वतःला स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतायत, मग अजूनही त्यांच्यावरती आरोप सिद्ध झाले नाहीत, फक्त खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखवलाय. आणि तुम्ही देखील म्हणताय की सगळ्यात मास्टर माइंड जो आहे तो वाल्मिक कराडच आहे, कशावर?
शंभर टक्के. आता इथंच तुम्ही तुमचं सांगितलंय की हा खंड ही जी हा जो काही मर्डर झाला हा खंडणी मागायला गेलेल्या लोकांनी केलेला मर्डर आहे. खंडणी मागायला कोणाच्या आदेशावरून गेलेत? खंडणीच्या आरोपातला हा जो काही वाल्मिक कराड आहे, ही पोरं तिकडे गेले, त्या लोकांनी एका दलित पोरावर अन्याय केला हा, म्हणून गावचा सरपंच या नात्यानं, प्रमुख नात्यानं त्याला त्या संरक्षण करायला गेले आणि त्यानंतर जो झालेला प्रकार आपल्याला माहित आहे, एका दलिताला वाचवायला गेल्यानंतर एका मराठ्याची हत्या झाली. म्हणजे हे जातीच्या पुढे वागणारा समाज आहे यातही सिद्ध झालंय. दुसरी गोष्ट, जर काही खंडणी मागायला गेल्यावर असा काही गुन्हा हे झालेला असेल, मर्डर झालेला असेल, त्याच लोकांनी जर केलेले असतील खंडणी मागणाऱ्या, मग वाल्मिक कराड का बाहेर आहे नुसता खंडणीवर? वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा झाला पाहिजे ना. त्या त्या घुले बिले हे सगळे हे पंटर आहेत हो खालचे. प्रमुख कोण आहे मारायला लावणारा, व्हिडिओ कॉलवर बघणारा कोण आहे? वाल्मिक कराड आहे. कसं मारलंय बघूया. अरे एवढा क्रूर कर्म हा वाल्मिक कराड आहे, ह्याला तुम्ही नुसत्या खंडणीच्या गुन्ह्यात का अडकवता? आमची मराठा समाजाची असेल किंवा सगळ्या समाजाची मागणी आहे सुरुवातीपासून की वाल्मिक कराडला प्रमुख आरोपी करा आणि केवळ खंडणीच्या गुन्ह्यावर त्याचं भागणार नाही, तीनशे दोन करा आणि मोकामध्ये त्याला प्रमुख आरोपी करा.
जी शेवटची तीन आरोपी राहिली होती, फरार होती, ती शेवटची तीन आरोपी देखील पुण्यातच सापडले.
आणि
वाल्मिक कराड शरण आला, तो देखील पुण्यातनं शरण आला. काय वाटतं, पुणे हे लपण्यासाठीच एक जागा आहे असं म्हणता येईल?
पुण्याचा विस्तार आता खूप वा- वाढायला लागलेला आहे आणि कनेक्शन कनेक्टिव्हिटी पुण्याला फार आहे. मुंबई जवळ आहे, नाशिक जवळ आहे, सातारा जवळ आहे, त्यामुळे पुण्याला ते आश्रय घेतात आणि बरेचसे राजकीय नेत्यांची जी निवासस्थानं आहेत ही पुण्यामध्ये आहेत. त्यामुळे काय धनंजय मुंडे साहेबांचे पुण्यात निवासस्थान आहे.
मग काय वाटतं, कुठल्या राजकीय पक्षाने त्यांना आश्रय दिला असेल?
पक्षाचा पक्षाचा याचा काही संबंध नाही, एक पक्षाचा काही संबंध नाही यामध्ये. पण याच्या मागे धनंजय मुंडे हे शंभर टक्के आहेत. शंभर टक्के धनंजय मुंडेंचा हात यामागे आहे. ते अजूनही मग ते का- चार पाच दिवस तरी होते, जेव्हा अधिवेशन झाल्यानंतर मंत्रिपद शपथ घेतल्यानंतर नागपूर नव्हते, ते कुठे होते? आणि तो तो नागपूरला शपथविधीवर मालूम करार होता, तेव्हा त्याचं नाव डिक्लेअर झालं होतं. मग तो क- मुंडे साहेबांच्या त्या- याला आला होता शपथविधीला तो. हे सगळं सिद्ध होतं सगळं. पुण्यामध्ये सापडतं म्हणजे पुण्यात पुण्याचा विस्तार खूप वाढायला लागलेला आहे आणि त्यांनी त्यांनी त्यामुळे सगळे आरोपी बरेचसे आज सकाळला रेडिंग घ्या सगळं पुण्यात आरोपी जास्त सापडायला लागले आहे.
एकूणच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायासाठी खरं तर हा जनआक्रोश मोर्चा जो आहे तो पुण्यातून लाल महालापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडकणार आहे. या जनआक्रोश मोर्चाला आता थोड्याच वेळात सुरुवात होते आणि आपण पाहिलं की तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, अगदी लहान मुलांपासून या आंदोलनामध्ये हे सर्व लोक जे आहे, हे सर्व नागरिक, हे सर्व बांधव या ठिकाणी सहभागी होतात आणि Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा अशा पद्धतीची मागणी यांच्याकडनं केली जाते. या जनआक्रोश मोर्चातून खरंच त्यांना न्याय मिळणार का, हे प्रश्न आता अधोरेखित होत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.